Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Winsdom I A S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अर्थात यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, the sunrise paints the sky with hues of hope and possibility. ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, जो सूर्योदय आहे दररोज होत असतो, बरोबर? आणि सूर्योदय होत असताना संपूर्ण जो आपला आकाश आहे तर तो आकाश आशा आणि शक्यताने तो रंगवतो, असा त्याचा अर्थबोध होतो मित्रांनो. कधी जीवनामध्ये वाटचाल करत असताना होप्स कधीच सोडायचं नाही आहे, प्रयत्न करत राहायचा आहे, एक दिवस प्रयत्नाला यश नक्कीच मिळतो. ठीक आहे, तर या सुंदर सुविचाराने सुरू करूया आजचा सेशन. मित्रांनो, आज आपण कोणते कोणते इम्पॉर्टंट न्यूज बघणार आहे सर्वात आधी ते लक्षात घेऊया. I C A global cooperative conference सध्याला चर्चेमध्ये आहे. त्यासोबतच दोन हजार पंचवीस जो वर्ष आहे तर तो युनायटेड नेशनकडून कोऑपरेटिव्ज अर्थात आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून साजरा केला जाणार आहे. त्याचा औपचारिक सुरुवात काल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भारतामध्ये झालेला आहे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष समजून घेणार आहे. भीमा कोरेगाव प्रकरण जो घडला होता, ठीक आहे, त्या संदर्भात जो काही एक आयोग स्थापन करण्यात आला होता, चौकशी आयोग, ठीक आहे, तर त्या चौकशी आयोगाचा जो अहवाल आहे तो अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक न्यूजच्या समोर जर क्वेश्चन मार्क असेल तर ते क्वेश्चन मार्क वरती आधारित परीक्षेमध्ये प्रश्न नाहीत विचारत, त्या न्यूजवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत नसतात. मात्र सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, त्या न्यूजमधील जी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असते ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. म्हणून लोकसत्ता पेपरमधला एक न्यूज आपण समजून घेणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉलिटिक्सशी संबंधित असणारा संविधान धर्मनिरपेक्षच आहे अशा पद्धतीचा मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे हा जो चौथा न्यूज आहे मित्रांनो, इंडियन पॉलिटीमधला जो सुरुवातीचा प्रिॲम्बल आहे, प्रस्तावना नावाचा जो चॅप्टर तुम्ही अभ्यासता त्याच्याशी संबंधित हा इम्पॉर्टंट जजमेंट आहे. कुणाचा? सर्वोच्च न्यायालयाचा. तर तो जजमेंट काय आहे, त्या जजमेंटमध्ये काय सांगितलं आहे, थोडासा प्रस्तावनाचा बॅकग्राऊंड, सगळे मुद्दे आपण या आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहे. हॅलो आरती मॅडम, स्वागत आहे तुमचं. सुरू करूया आजचा सेशन मित्रांनो. लेक्चरला सुरू करण्याआधी कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, शिखर नावाची बॅच Winsdom I एसनी घेऊन आलेली आहे सगळ्यांसाठी. ठीक आहे, जे मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करतात, तर या बॅच अंतर्गत तुम्हाला कंप्लीट प्री आणि कंप्लीट मेन्स ची तयारी या बॅच अंतर्गत करून घेतली जाणार आहे. ठीक आहे, प्री आणि मेनचं कंप्लीट म्हणजे पूर्ण तयारी या बॅच अंतर्गत तुमच्याकडून करून घेतलं जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि फी काय असणार आहे? फक्त चारशे नव्याण्णव रुपये. ह्या बॅच जॉईन करत असताना कोणाला काही शंका डाऊट असेल तर स्क्रीनवरती जे नंबर दिसतात त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. चला समजून घेऊया आजचा महत्त्वपूर्ण असा पहिला न्यूज. लक्षात घ्या सगळ्यांनी, I C A सध्याला चर्चेमध्ये आहे. I C एचा ग्लोबल कोऑपरेटिव्ह कॉन्फरन्स दोन हजार चोवीसचं नुकताच उद्घाटन करण्यात आलेले आहे पंचवीस नोव्हेंबरला, म्हणजे काल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. ठीक आहे, तर बघा त्यासोबतच म्हणजे I C A global cooperative कॉन्फरन्सच्या सोबतच युनायटेड नेशनचा कोऑपरेशन हे वर्ष म्हणजे United Nation International Year of Cooperation, ठीक आहे, अर्थात सहकार्य वर्षाचा देखील औपचारिक शुभारंभ काल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलेले आहे. ठीक आहे, हे दोन्ही जे की पॉईंट आहेत, स्टेटमेंट आहेत, आपणासाठी इम्पॉर्टंट आहेत, खूप इम्पॉर्टंट आहेत. दोन हजार पंचवीस जो वर्ष काय म्हणून साजरा केला जाणार आहे, तर दोन हजार पंधरा जो सॉरी पंचवीस जो वर्ष आहे तर तो आंतरराष्ट्रीय सहकार्य वर्ष म्हणून साजरा केला जाणार आहे. मित्रांनो सर्वात आधी सगळ्यांना सांगू इच्छितो, या ठिकाणी लक्षात घ्या. चला, तो थोडासा डाटा माझ्याकडे आज डिलीट झालाय, काही हरकत नाही, आपण ते नोट्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊया. ठीक आहे, तर बघा भारतामध्ये पहिल्यांदाच इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्सची परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये? त्या ठिकाणाचं नाव लक्षात ठेवा, नवी दिल्ली. कालावधी लक्षात ठेवा, पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये. ठीक आहे, I C A म्हणजेच इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स याची स्थापना अठराशे पंच्याण्णवमध्ये करण्यात आलेली आहे. ही एक सहकारी संस्थांची सर्वोच्च संस्था म्हणून जागतिक पातळीवर कार्यरत असणारी ओळखली जाते. ठीक आहे, I C A याची ग्लोबल ग्लोबल जे कॉन्फरन्स आहे, ठीक आहे, जे वार्षिक परिषद आहे, ठीक आहे, तर त्या परिषदेमध्ये सर्व सदस्य, सहकार चळवळीशी संबंधित लोक, शिक्षण तज्ज्ञ पार्टिसिपेट केलेले आहेत, बरोबर. तर कोणता थीम ठेवून I C एचा ग्लोबल कोऑपरेटिव्ह कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ते थीम लक्षात घ्या, सहयोग सर्वांसाठी समृद्धी निर्माण करते, हे थीम ठेवून ह्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ठीक आहे, म्हणजे cooperative build prosperity for all. ठीक आहे, सहकारी संस्था ह्या लोककेंद्रीय सॉरी लोककेंद्रित उद्देश आधारित प्रगतीचालित उपक्रम आहेत, या विषयावरती आधारित हा थीम तयार करण्यात आला आहे. ह्या थीम थीमच्या माध्यमातून ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने जो I C A global cooperative conference आहे त्याचं आयोजन कोणाकडून करण्यात आलं आहे, तर एक आंतरराष्ट्रीय संघटना संस्था म्हणू शकतो त्याला आपण, आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडी किंवा इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स. आणि भारतातील इफको, इफको म्हणजे इंडियन फार्मर्स फर्टिलायझर कोऑपरेटिव्ह लिमिटेडच्या माध्यमातून ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, मग एकंदरीत या पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन बघा, I C A global cooperative conference दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दुसरा पटना, पर्याय क्रमांक तिसरा पुणे, पर्याय क्रमांक चौथा नवी दिल्ली. तर मित्रांनो या प्रश्नाचं जो उत्तर आहे तो प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार नवी दिल्ली या ठिकाणी I C A global cooperative कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुसरा न्यूज बघा, एकंदरीत या पहिल्या न्यूजशी संबंधित असणारा हा न्यूज आहे, रिलेव्हंट करून आपण या ठिकाणी डिस्कस करतोय, पण दुसरा इम्पॉर्टंट न्यूज आहे, यावरती नक्की येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, तो म्हणजे दोन हजार पंचवीस हा जो वर्ष आहे तो युनायटेड नेशनकडून कोणता वर्ष म्हणून साजरा केला जाणार आहे? तर तो एक आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून साजरा केला जाणार आहे. त्याचा औपचारिक सुरुवात कधी करण्यात आलाय असा प्रश्न आला तर तुम्ही सांगाल पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. एवढं इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जो दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येणार आहे युनायटेड नेशनकडून कोणता थीम ठेवून हे साजरा केला जाणार आहे? तर बघा, cooperative build a better world, सहकार एक चांगले जग बनवते हे थीम ठेवून ह्याचं आयोजन केला जाणार आहे. सहकार जो आहे एक चांगले जग बनवते. आणि मगाशी जो आपण डिस्कस केला I C A global cooperative conference, त्याचा थीम काय आहे? सहयोग किंवा सहकार्य किंवा सहकार सर्वांसाठी समृद्धी निर्माण करते. Cooperative build a prosperity for all हे थीम आहे I C A global cooperative कॉन्फरन्सचं. आणि cooperative build a better world हे जे थीम आहे ते आंतरराष्ट्रीय सहकार्य वर्षाचं आहे. कन्फ्युजन अजिबात होऊ देऊ नका मित्रांनो, सगळे मुद्दे लक्षात ठेवा. ठीक आहे, चला आता आंतरराष्ट्रीय संघटना, चर्चेत असणाऱ्या आंतरराष्ट्रीय संघटनेवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, म्हणून आपण समजून घेऊया इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्सबद्दल. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय सहकार युतीबद्दल. ठीक आहे, ज्याची स्थापना औपचारिकरित्या नऊ ऑगस्ट अठराशे पंच्याण्णवमध्ये करण्यात आला होता इंग्लंडमधील लंडन या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा ह्याचे जे फाउंडर मेंबर आहेत किंवा ज्यांना सहकाराचे जनक म्हणून ओळखले जातात त्यांचं नाव आहे Rochdale pioneers. Rochdale Rochdale pioneers हे जे की सहकाराचे जनक म्हणून ओळखले जातात, त्यांनी अठराशे चव्वेचाळीसमध्ये इंग्लंडमधील लँकेशर या ठिकाणी आधुनिक सहकारी चळवळीची त्यांनी स्थापना केली होती. ठीक आहे, आणि त्यांच्या माध्यमातून पुढे जाऊन जो काही अस्तित्वात आलेला आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार आघाडी किंवा इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स किंवा युती. ठीक आहे, सध्याच्या घडीला एकशे देशा म्हणजे एकशे दहापेक्षा जास्त देशामधील तीनशे तेरा सदस्य संघटना यामध्ये सदस्य आहेत. कशाचे? इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्सचे. ठीक आहे, तर इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स प्रामुख्याने काय आहे, मुख्यालय कोणत्या ठिकाणी, कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते? तर बघा, इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स ही अर्थव्यवस्थेच्या म्हणजे प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था, त्या अर्थव्यवस्थेअंतर्गत समाविष्ट असणारे सर्व घटक जसं की कृषी, बँकिंग, विमा, ग्राहक, आरोग्य, गृहनिर्माण, मत्स्यपालन, उद्योग, सेवा हे सगळे काय आहेत मित्रांनो? अर्थव्यवस्थेचे घटक आहेत. म्हणजे अर्थव्यवस्थेच्या सर्व क्षेत्रातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सहकारी संस्थांनी बनलेली इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स आहे मित्रांनो. त्याचं मुख्यालय बेल्जियममधील ब्रुसेल्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे. आणि अध्यक्ष, सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? त्यांचं नाव आहे अर्जेंटिनाचा, म्हणजे अर्जेंटिनाचे एरियल एनरिक ग्वार्को हे त्यांचे सध्याचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. अध्यक्षांचे नाव पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे का? मुख्यालय पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे का? कारण मित्रांनो सध्याला एखादी आंतरराष्ट्रीय संघटना चर्चेत असेल तर ते सगळे मुद्दे माहीत असणं गरजेचं आहे, त्यावरती प्रश्न विचारू शकतात. मग या न्यूजवरती आधारित दुसरा क्वेश्चन बघा. दोन हजार चोवीस संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय सहकार्य वर्षाची संकल्पना, ज्याला इंग्लिशमध्ये थीम म्हणतात, सहकार एक चांगले जग बनवते. पहिला विधान बरोबर आहे का मित्रांनो? अर्थात योग्य आहे. ठीक आहे. दुसरं विधान काय सांगतो? आंतरराष्ट्रीय सहकार आघाडीचे मुख्यालय बेल्जियममधील ब्रसेल्स या ठिकाणी आहे. ठीक आहे. दोन्ही विधान बरोबर आहेत म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तिसरा, ए आणि बी दोन्ही विधान काय आहेत? योग्य आहेत. आपल्या प्रश्नामध्ये काय विचारले? कोणते विधान योग्य आहेत असा हा क्वेश्चन आहे. वरचे दोन्ही विधान कसे आहेत? योग्य आहेत. मित्रांनो लोकसत्ता पेपरमधला एक न्यूज आपण या ठिकाणी डिस्कस करतोय. एक खूप महत्त्वपूर्ण असा सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटशी संबंधित हा न्यूज आहे. ठीक आहे. आता जजमेंटवरती सर्वोच्च न्यायालय दररोज कोणत्या ना कोणत्या केसेसचा निकाल देत असतो, पण त्या केसेसचा निकाल देत असताना सर्वोच्च न्यायालयाचा विशेष जे काही जजमेंट असतात ते जर जजमेंट भारताच्या संविधानाशी संबंधित असतील, संविधानातील तरतुदीशी संबंधित असतील, सोबतच केंद्र सरकारने म्हणजे संसदेने जर एखादा महत्त्वपूर्ण कायदा केला असेल आणि त्या कायद्याशी संबंधित जर सर्वोच्च न्यायालयाचा एखादा जजमेंट असेल, ते जजमेंट आपणासाठी महत्त्वपूर्ण बनतो, परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण बनतो, त्यावरती प्रश्न विचारू शकतात. पाठीमागे बऱ्याच वेळा ते प्रश्न विचारले गेले आहेत. जसं की याआधी बघा, जसं सर्वोच्च न्यायालयाचा जो प्रस्तावना आहे ज्याला आपण प्रियांबल म्हणतो, ठीक आहे, तर त्या प्रियांबलमध्ये ऑलरेडी बऱ्याच वेळा मग ती परीक्षा कंबाईन गट ब गट क प्री मेन्स असू दे किंवा राज्यसेवा प्री मेन्स असू दे, यावरती प्रश्न विचारले, परत पण विचारू शकतात. बघा एकोणीसशे साठ मध्ये सर्वोच्च न्यायालयाने बेरुबेरी युनियन केसमध्ये काय सांगितलं होता? प्रस्तावना हा घटनेचा भाग नाही असा मत व्यक्त केला होता. मग यावरती प्रश्न ऑलरेडी विचारलाय, तुम्हाला माहित असेल, तुम्ही जर प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरचा अनालिसिस केला असाल नवीन विद्यार्थ्यांनी आणि जुन्या विद्यार्थ्यांनी जर पेपर दिला असाल तर तुमच्या हे या प्रत्येक मुद्द्यावरती प्रश्न विचारलेत हे लक्षात येईल. तर एकोणीसशे साठ एकोणीसशे साठ मध्ये बेरुबेरी युनियन केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रस्तावनेबद्दल काय मत व्यक्त केला, एकोणीसशे त्र्याहत्तरच्या केशवानंद भारती केसमध्ये प्रस्तावनेबद्दल सर्वोच्च न्यायालयाचं मत काय होता, ठीक आहे, एकोणीसशे पंच्याण्णवच्या L I C of India केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचं मत काय होता, अशा स्वरूपाचे स्टेटमेंटवरती प्रश्न विचारले गेले आहेत मित्रांनो, परत विचारू शकतात. ठीक आहे, सो सगळे मुद्दे लक्षात घ्या.
तर आता या जजमेंटवरती पण येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता या शब्दाच्या समावेशनाला आव्हान देणाऱ्या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण जजमेंट दिला. त्या जजमेंटमध्ये त्यांनी मत व्यक्त केला, समाजवादी हे प्रस्तावनेतील जे शब्द आहे हे डाव्या किंवा उजव्या आर्थिक धोरणाशी निगडीत नाही आहेत, तर ते कल्याणकारी प्रजासत्ताकाचे द्योतक आहेत असं मत त्यांनी व्यक्त केलं. सोबतच त्यांनी काय सांगितलं, एकोणीसशे शहात्तर मध्ये तत्कालीन सरकारने राज्यघटनेमध्ये बेचाळीसावी घटना दुरुस्तीनुसार प्रस्तावनेमध्ये तीन शब्द ॲड केले. तीन शब्द कोणते कोणते? समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता हे ते शब्द होते. आतापर्यंत प्रस्तावनेमध्ये फक्त एकदाच घटना दुरुस्ती करण्यात आली मित्रांनो. कधी? एकोणीसशे शहात्तर मध्ये. कोणती घटना दुरुस्ती? बेचाळीसावी. बऱ्याच वेळा बेचाळीसवी घटना दुरुस्ती त्याचं वर्ष माहीत असलं पाहिजे विद्यार्थ्यांना, थोडं कन्फ्युजन होतं. तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर हे लक्षात कसा ठेवाल, मी कसं लक्षात ठेवतो बघा. चार अधिक दोन म्हणजे बेचाळीस मधला चार अधिक दोन त्याचं उत्तर काय येतं मित्रांनो? सहा. ठीक आहे, शेवटचा सहा म्हणजे एकोणीसशे शहात्तर असं मी लक्षात ठेवतो. बऱ्याच वेळा आपल्याला टेक्निक, हिंट असं काहीतरी वापरून लक्षात ठेवावं लागतं. जे आकडेवारी असतात, जे कन्फ्युजन करणारे असतात, विचारण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, तर त्यावेळेस आपल्याला काहीतरी थोडंसं हिंट, काही टेक्निक वापरून लक्षात ठेवावं लागतं. तर बघा, एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती अंतर्गत भारताच्या राज्यघटनेमध्ये प्रस्तावनेमध्ये तीन शब्द नव्याने ॲड करण्यात आले होते आणि आतापर्यंत एकदाच प्रस्तावनेमध्ये घटना दुरुस्ती करण्यात आला होता आणि त्या अंतर्गत तीन शब्द कोणते ॲड केले होते? समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता. या अंतर्गत राज्यसभेचे माजी खासदार सुब्रमण्यम स्वामी आणि त्यांचे वकील अश्विनी उपाध्याय यांनी समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या हे जे काही संज्ञा आहेत तर त्या संज्ञाच्या प्रस्तावनेतील समावेशनाला त्यांनी आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. ही त्याची पार्श्वभूमी आहे, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने हे जजमेंट का दिला, जजमेंट देण्याचं ही पार्श्वभूमी आहे. मग त्या जजमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं, राज्यघटना किंवा उद्देशिका हे कोणत्याही एका विशिष्ट डाव्या किंवा उजव्या आर्थिक धोरणाशी संबंधित नाही आहेत, त्याचे पुरस्कार ते करत नाही आहेत. ठीक आहे, समाजवादाकडे शासनाची कल्याणकारी राज्याप्रती संधीची समानतेप्रती कटिबद्धता या दृष्टीने बघितली जाते. ठीक आहे, भारतीय चौकटीमध्ये आर्थिक आणि सामाजिक न्यायाचा तत्वाचा त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे असं देखील मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केला. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने अजून काय काय सांगितलं त्यांच्या निकालामध्ये, आर्थिक किंवा सामाजिक परिस्थितीमुळे कोणताही नागरिक वंचित राहणार नाही ही जबाबदारी कोणाची आहे, शासनाची, आणि शासन काय करते त्याची खबरदारी घेत असते. ठीक आहे, समाजवाद हा खाजगी उद्यमशीलतेवरती आणि भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद एकोणीस मधील उपकलम एक अंतर्गत मूलभूत अधिकार असणारा उद्योग किंवा व्यापार करण्याचा अधिकारावरती कोणत्याच प्रकारचा निर्बंध आणत नाही असं देखील सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निकालामध्ये सांगितलंय. एकोणीसशे शहात्तर मध्ये जो घटनादुरुस्ती करण्यात आला त्यामुळं भारताचे जे वर्णन आहे स्वायत्त लोकशाही गणराज्य जो पूर्वी केला जात होता तो बदलून स्वायत्त समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असा केला जाऊ लागला. कधीपासून? एकोणीसशे शहात्तर पासून. ठीक आहे, हे सगळे मत कोणी व्यक्त केलं मित्रांनो? सर्वोच्च न्यायालयाने. आणि त्यांच्या निकालामध्ये अजून त्यांनी काय सांगितलं? आणीबाणीच्या काळामध्ये संसदेने घेतलेले सर्व निर्णय रद्दबातल ठरतात असं म्हणता येणार नाही असं देखील त्यांच्या निकालामध्ये सर्व सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. हे सगळे जजमेंटमधील म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामधील तरतुदी लक्षात ठेवणं मित्रांनो खूप गरजेचं आहे, कारण प्रश्न नक्कीच यावरती विचारू शकतात. कसा विचारू शकतात मी ऑलरेडी सगळ्यांना सांगितलेलं आहे. I hope इथपर्यंत जे काही आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न केलाय सर्वांना लक्षात आला असेल. ठीक आहे, चलो यानंतर आता आपण समजून घेऊया प्रस्तावनेबद्दल थोडंसं बेसिक माहिती ज्यावरती प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर बघा, भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीला प्रस्ताविका देण्यात आलेला आहे, त्याला आपण प्रस्तावना म्हणतो, ठीक आहे, किंवा त्याला सरनाम म्हणतो किंवा त्याला प्रिएम्बल म्हणतो, हे वेगवेगळे नाव आहेत. ठीक आहे, तर बघा सर्वात आधी कोणत्या देशाच्या राज्यघटनेमध्ये प्रस्तावना ॲड करण्यात आला होता, त्या देशाचं नाव आहे अमेरिका. यावरती ऑलरेडी प्रश्न विचारला गेला आहे, परत विचारू शकतात. म्हणजे सर्वात आधी अमेरिका देशाच्या घटनेमध्ये प्रस्तावना ॲड करण्यात आला होता, त्यानंतर इतर देशांनी त्या पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे प्रस्तावनेमध्ये घटनेचा सारांश सापडतो, सार आपल्याला दिसून येतो. म्हणून नानी पालखीवाला यांनी प्रस्तावनेबद्दल काय मत व्यक्त केला होता? घटनेचे ओळखपत्र. घटनेचे ओळखपत्र असं वर्णन खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केलेलं आहे प्रस्तावनेबद्दल, असा प्रश्न नक्कीच विचारू शकतात. तर तुम्ही लक्षात ठेवाल नानी पालखीवाला यांनी. ठीक आहे, तर बघा तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये पंडित नेहरू यांनी काय केला होता, संविधान सभेमध्ये एक उद्देशपत्र सादर केला होता. ठीक आहे, आणि हे उद्देशपत्र तत्कालीन संविधान सभेने कधी स्वीकार केला होता, तो तारीख पण इम्पॉर्टंट आहे, बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. आणि पुढे जाऊन हाच उद्देशपत्र भारताचा काय झालेला आहे, थोडाफार चेंजेस करून प्रस्ताविका बनलेला आहे. ठीक आहे, तर आता प्रस्ताविकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे तीन इम्पॉर्टंट जजमेंट आहेत मित्रांनो, ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिला जजमेंट आहे एकोणीसशे साठचा, सर्वोच्च न्यायालयाने बेरुबेर युनियन केसमध्ये काय सांगितलं, प्रस्तावना जे आहे तर ते भार घटनेचा भाग नाही असं त्यांनी मत व्यक्त केला. म्हणजे सुरुवातीला भाग नाही असं सर्वोच्च न्यायालयाकडून सांगण्यात आला. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या केसमध्ये घटनेचा भाग आहे असा मत सर्वोच्च न्यायालयाकडून व्यक्त करण्यात आला आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रस्ताविका भाग तर आहे, फक्त भागच नाही तर तो घटनेचा अविभाज्य भाग आहे असा मत एल आय सी केसमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केला. हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, चालू घडामोडी या घटकांतर्गत जी एचा रिव्हिजन देखील तितकंच इम्पॉर्टंट ठरतो. म्हणजे परीक्षेमध्ये तुम्ही जर पेपर बघितले असतील प्रिव्हियस इयरचे, म्हणजे पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्राफी अशी वेगवेगळे आपण ट्रॅडिशनल सब्जेक्ट म्हणून उल्लेख करतो, त्या ट्रॅडिशनल सब्जेक्टवरती प्रश्न विचारलेले बघतो, पण ते ट्रॅडिशनल सब्जेक्टवरती जे प्रश्न विचारले जातात काही प्रमाणामध्ये त्याचा संदर्भ चालू घडामोडी पण सापडतो. म्हणून जे न्यूज चालू घडामोडी आणि ट्रॅडिशनल जे विषय आहेत हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, ठीक आहे, तर त्याच्याशी संबंधित जर असेल तर त्या जी एसचा घटकाचा आपल्याला रिव्हिजन करणं खूप गरजेचं बनतो. का त्यावरती प्रश्न विचारू शकतात, कधी डायरेक्ट चालू घडामोडीवरती, कधी जी एस वरती. क्लिअर आहे? चलो तर बघा, आतापर्यंत भारताच्या राज्यघटनेमध्ये प्रस्तावनेमध्ये फक्त एकदाच दुरुस्ती करण्यात आलेला आहे. पूर्वी मित्रांनो मी अनअकॅडमीमध्ये पण शिकवायला होतो, ठीक आहे, तर तिथे जे पी पी टी तयार करण्यात आले होते तेच पी पी टी पॉलिटीशी संबंधित तेच या ठिकाणी मी ॲड केले होते आजच्या सेशनमध्ये, त्यामुळे थोडंसं नाव तुम्ही बघितलं असाल खाली स्क्रीनवरती आलेला, ठीक आहे. चलो तर बघा, आता पुढचा न्यूज आपण डिस्कस करतोय, खूप इम्पॉर्टंट आहे हा देखील न्यूज, तो म्हणजे कोरेगाव भीमा प्रकरण घडला होता दोन हजार अठरामध्ये. म्हणजे एक जानेवारी दोन हजार अठरामध्ये जो कोरेगाव भीमा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्या कार्यक्रमामध्ये दोन गटामध्ये हिंसाचार घडून आला होता आणि ह्या हिंसाचाराचं कारण खापर त्यांनी पोलिसावरती म्हणजे काही जण काय केले होते, फोडले होते, म्हणजे पोलिसांच्या निष्काळजीपणामुळं ही दंगल चिघळली अशी तक्रारी करण्यात आल्या होत्या, ठीक आहे. मग राज्य सरकारने या पार्श्वभूमीवरती नऊ फेब्रुवारी दोन हजार अठराला कोरेगाव भीमा चौकशी आयोगाची स्थापना करण्यात आला. यावरती नक्की प्रश्न विचारू शकतात. चर्चेत असणारे शासकीय समिती, आयोग, अध्यक्ष, स्थापना कधी करण्यात आला, ह्या सगळ्या मुद्द्यावरती प्रश्न विचारत असतात. तर मित्रांनो, एक इन्सिडेंट घडतो दोन हजार अठरा वर्षामध्ये, कधी? एक जानेवारी दोन हजार अठरामध्ये. कुठं घडतो? पुण्यातील कोरेगाव भीमा या ठिकाणी, ठीक आहे. आणि त्यामध्ये दोन गटामध्ये हिंसाचार घडतो. मग त्या पार्श्वभूमीवरती एक चौकशी आयोग महाराष्ट्र राज्य सरकारकडून केली जाते, स्थापन केली जाते. कधी? नऊ फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये. त्या चौकशी आयोगाचे प्रमुख कोण आहेत? न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती जे एम पटेल, आणि त्यांना मदत करत आहेत माजी सचिव सुमित मलिक. ठीक आहे, मग हे चौकशी आयोगचं कामकाज जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर चौकशी आयोग काय करेल, अहवाल सादर करेल. मग आता आपण का डिस्कस केला, आता आपल्यासाठी एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू हे दोन मुद्दे इम्पॉर्टंट होते. ठीक आहे, हे दोन मुद्दे जे शेवटचे आपण डिस्कस केले आणि त्या आधीचे जे प्रकरण होतं, पार्श्वभूमी होतं ते आपण समजून घेतले. आणि हे आयोगाचा कामकाज कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळेस रिपोर्ट सादर करतील मग त्या रिपोर्टमध्ये त्यांनी काय काय सांगितले ते सगळे मुद्दे नंतर आपण डिस्कस करू. I hope हा कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला लक्षात आला असेल. मित्रांनो, थोडंसं आज पी पी टी बनवत असताना माझ्याकडून चुकून, म्हणजे ज्यावेळेस मी पी पी टी बनवत असतो इकडे तिकडे इन्फॉर्मेशन गोळा करत असतो, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, मग काही इन्फॉर्मेशन पुस्तकामधून, काही इन्फॉर्मेशन वेगवेगळ्या न्यूज सोर्समधून, काही इन्फॉर्मेशन न्यूजपेपरमधून, ठीक आहे, ते करत असताना बाय मिस्टेक माझ्याकडनं अजून एक तीन चार न्यूज आपल्याला डिस्कस करणं गरजेचे होते, जे इम्पॉर्टंट होते, पण माझ्याकडनं ते चुकून डिलीट झाले. ठीक आहे, तर काळजी करू नका, ते नोट्समध्ये मी परत पुन्हा एकदा तुम्हाला उपलब्ध करून देईन आणि उद्या सेशनमध्ये ते परत डिस्कशन करून आपण कंप्लीट करूया. आजच्या सेशनमध्ये फक्त आपण चारच न्यूज या ठिकाणी कव्हर केले. खरं पाहता न्यूजची संख्या थोडी जास्त होती, पण माझ्याकडनं ते चुकून डिलीट झाल्यामुळे परत डबल एफर्ट्स टाकणं कठीण होतं मला, तर ते तुम्हाला नोट्समध्ये मी उपलब्ध करून देईन. सोबतच उद्या सेशनमध्ये जे आज आपण न्यूज कव्हर केले नाहीत ते आपण डिस्कस करणार आहे. या ठिकाणी आपण एवढंच न्यूज या ठिकाणी कव्हर करू शकलो. आजचा सेशन आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा. परत एकदा सगळ्यांनी लक्षात घ्या, जे मुलं तुमच्यापैकी मुलं मुली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना कंबाईन परीक्षेचा टार्गेट असेल, तुम्ही कंबाईन परीक्षेची तयारी करत असाल तर नक्कीच शिखर नावाचं बॅच जॉईन करा असं मी आव्हान करेन. कारण महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये म्हणजे फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या बॅच अंतर्गत कंप्लीट प्री आणि मेनचं कंबाईन परीक्षेचं सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, तर हा महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला दर्जेदार कोर्स आहे. नक्कीच सगळ्यांनी एनरोल करा. कोणाला काही डाऊट आलं, अडचण आला तर मला पर्सनली कॉन्टॅक्ट करून विचारू शकता किंवा स्क्रीनवरती जो ऑफिसचा नंबर आहे त्यावरती पण कॉल करून तुम्ही विचारू शकता. Nine three two five eight seven six zero seven four हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. ठीक आहे, या व्यतिरिक्त अजून जे काही Winsdom IASच्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळे कोर्सेस आहेत त्या देखील कोर्सेसचा तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करता त्या अनुषंगाने बेनिफिट घेऊ शकता. विजयस्तंभ नावाचं बॅच आहे, आरंभ ध्येय नावाचं बॅचेस आहेत, या व्यतिरिक्त प्रेरणा नावाचं बॅच आहे, संकल्प नावाचं बॅच आहे. ह्या विविध बॅचेसचं तुम्ही बेनिफिट नक्कीच घेऊ शकता. माझ्यासहित महाराष्ट्रातील जे टॉप शिक्षक आहेत Winsdom IASच्या प्लॅटफॉर्मसोबत जोडले गेलेले त्यांचे लेक्चर्स सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत होत असतात. त्या लेक्चरचं देखील नक्कीच आवर्जून बेनिफिट घेऊ शकता. आजचं लेक्चर आवडलं असेल परत एकदा न विसरता सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया उद्या सेशनमध्ये. Thank you, thank you so much for today new.